तर उघडू म्हणजे काय? तो प्लास्टिकचा हे नाही ना कुठं आपला होता ते? जर आहे.
छत्री उघडून दे. ही छत्री उघड.
छायला पकडे.
मग बोलवतो तुला हे घेऊन.
दे दे पटकन. अरे नाही होई, उघड, इथं बटन आहे बघ, असं असं उघड.
नाही, कधी कधी वापरले नाही ना अशी.
दे दे दे.
तुझी द्यायची ना मद्दल.
व्हिडिओ चालू आहे काय?
चालूच आहे, बंद कर बाबा.
मला काय माहिती.
खाली पाठी पाठी.
चल चाल. चल काय व्हिडिओ वाढते. भूक लागली.
याला भूक लागली देवला, मला पण भूक लागली.
कुठं आहे?
गाडीत जातोय, गणपतीला ठेवणार. ही छत्री एक नंबर आहे.
जगदीश क्लॉथ सेंटर मधून घेतलेली छत्री आहे.
हा, यांचं जगदीशचं काय आहे, इन करायला लागेल.
हे आहे. आतमध्ये तू बाहेर चालेल. बाप्पा आहे काय?
हो रे.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. ए बाप्पा मोरया रे.
यांचा इथं मर्डर होतोय, मर्डरचा विषय चालू आहे.
मर्डर कोणता होतो?
लोक जॉईन करतात असे एकमेकांना.
एकामेकांना खोपड्याला हात पाय जर लावून टाकतात सगळे.
पाऊस खूप पडतोय, विसर्जन आणि पाऊस पडतोय. ए छत्रीत घ्या मला.
काढली.
हा, असं दाखवायचं आता.
चटाका बटाका खायचंय काय?
आता भूक लागली तुला एवढ्यातच?
भूक लागायला पाहिजे.
पूजाला थांबले तिथं.
गौरव, सुरुवात करूया ना? तुका करता
तू करता वाता विघ्नाची, गुरु गुरु प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर सिंदुराची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय देव जय देव.
घालीन लोटांगण.
वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अंगण अनंत भूषण बा तमे नमा.
आताच आरती झाली आहे, आताच आरती झाली ना.
गपचूप बसते. आरती आता झाली आहे, आता चाललो नदीकडं विसर्जनला.
ए, हस्की आहे का तो? नाही, गावठी आहे.
गावठी आहे, गावठीला
नाही, इकडं हस्की, या रोडला हस्की आहे. एकाचा तो जिमला येतो तो.
हे आहे, इकडे मागे राहतो तो.
हा, तोच मला वाटतं त्यांचा हिला आहे.
आर के आर के वाल्याचा.
नको आहे बाबा, येईल आलं.
आणि
तो बोला बहीण केलं एवढं. हा, पाऊस गेला काय? नाही, इथून पण खाली जायला रस्ता आहे. ए,
सायकलवर किती वेळा गेलो.
व्ह्यू बघूया आता. काय आलं
काय नाही, जिमचे पैसे फुकट गेले.
का रे?
एक दिवस गेलो, हे असे तुझ्यासारखे ह्याच्यासारखे मित्र नाही ना जिम करायला सोबत.
हा हा, माझ्यासारखे. हा, असं बोल, अर्धवट नको बोलू.
एक दिवस गेलो, वैताग आला, आलो घरात.
हा.
हे आहे, हे गाडी कोणी घातला ते?
हो ते कापरा का हलतोच एवढा.
इथं पाणी आहे, देवण्यावरनं काढायला लागेल तुला.
नाही नाही, हो मग हलणार त्याच्या जीवात काय आहे त्याच्या. हो ते.
मोरया. तो फोटोग्राफर आहे की आपल्याकडं?
थांब हा जरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हो, पाणी गार आहे.
हम्म.
राहिलं अजून.